हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मजेतच असणार. तुम्हाला सर्वांचं कल्याणी स्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याण स्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी खूप मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचे काम करण्यास सोपं जाईल. तर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि टिप्ससुद्धा आवडेल. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या या आपल्या नवीन टिप्ससाठी. तर अत्यंत उपयोगी टिप्स मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचं काम जे आहे ते खूप सोपी जाईल आणि तुमच्या कामाचीसुद्धा बचत होईल. तर बघा, मी आज कोणत्या टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर kitchen hacks जे तुमच्या कामासाठी वेळेची बचत करू शकते किंवा तुमच्या कामामध्ये खूप खूप मदत होऊ शकते, हे मी तुमच्यासाठी 8 प्रकारच्या टिप्स मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओमधले टिप्स जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर सुरुवात करूया आज आपल्या टिप्ससाठी. तर 1 नंबरची टिप जी आहे, कापलेल्या भाज्या आणि फळे स्टोअर करा. तर आता कापलेल्या भाज्या आणि फळे कशा प्रकारे स्टोअर करायच्या हे मी तुम्हाला आज या टिपमध्ये सांगणार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्हाला रोजचं जेवण तयार करताना भाज्या कापायच्या असतील तर त्यांना आधीच कापून फ्रीजमध्ये ठेवा. आणि हो, बराबर, तुम्हाला जर प्रिपरेशन करायचं असेल आधीच भाज्यांचं तर तुम्ही ऑलरेडी पहिलेच चिरून ठेवा. तुम्हाला सकाळी गडबडीमध्ये तुम्हाला चिरायला वेळ भेटतो नाही भेटत, त्याच्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये कापून ठेवू शकता. त्यामुळे तुमची रोजची तयारी करण्यास वेळ कमी लागेल, बराबर. तर ही पहिली टीप आपली, भाज्या कापून ठेवा आणि फ्रीजमध्ये फ्रेश राहतील अशा प्रकारे तुम्ही भाज्या कट करून ठेवू शकता. 2 नंबरची टीप, मिक्सरचा वापर करा. आता मिक्सरचा वापर करा, कशासाठी मिक्सरचा वापर करा आता आपण ह्या टिपमध्ये बघणार आहोत. तर उदाहरणार्थ मसाले, हिरव्या भाज्या किंवा भाजी कापताना बघा, मसाले, हिरव्या भाज्या किंवा भाजी कापताना मिक्सर किंवा फूड प्रोसेसरचा वापर करा. तर फूड प्रोसेसरचा वापर करा, त्या वेगाने तुमचे काम आणि सोप्या पद्धतीने काम होईल. तर तुम्हाला जर भाज्या किंवा कट करायचे असेल तर तुम्ही मिक्सरचा खरंच वापर करून सोप्या पद्धतीने काम करू शकता, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुमची मेहनतसुद्धा जास्त होणार नाही. 3 नंबरची टीप, सोप्या साफसफाई टिप्स. आता साफसफाई म्हणलं तर सर्वांच्या घरी साफसफाई तर पाहिजे. तर बघू या टिपमध्ये आपण काय बोलणार आहोत. तर पातेल्यावर चिटकलेल्या पदार्थांना सहज काढण्यासाठी त्यात थोडं तेल लावा. हां, हे एक महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर जे पातेल्यावर जळतात वगैरे तर लवकर निघत नाही, जे करपतात, तर त्यासाठी तुम्ही तेल लावून तुम्ही त्याला व्यवस्थितपणे पूर्ण क्लीन करू शकता आणि ते गरम करा, त्यानंतर स्वच्छ करणे तुम्हाला सोपं जाईल. हां, चिटकलेल्या पदार्थांना तुम्ही सहज करण्यासाठी त्यात थोडं तेल लावा आणि ते गरम करा, नंतर स्वच्छ करणे तुम्हाला सोपं जाईल. हे एक महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. 4 नंबरची टिप, प्रेशर कुकर वापरा. आता प्रेशर कुकर वापरा म्हणजे कशासाठी प्रेशर कुकर वापरा?
ज्याची वेळ लागते अशा पदार्थासाठी, ज्यांना जास्त वेळ लागते अशा पदार्थासाठी प्रेशर कुकर वापरा, जेणेकरून तुमचं काम लवकरात लवकर होईल आणि स्वयंपाकसुद्धा लवकरात लवकर होईल. तांदूळ, डाळ किंवा मांस हे पटकन तयार होतात. मटण, चिकन किंवा तुमचं तांदूळ, डाळ हे प्रेशर कुकरमध्ये लवकरात लवकर तयार होतात आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. 5 नंबरची टिप, मिक्स आणि स्टोअर केलेले मसाले. बघा आता मिक्स आणि स्टोअर केलेले मसाले म्हणजे मसाले किंवा सॉस जास्त वेळ वापरणे असेल तर त्याचे मिश्रण तयार करून ठेवा. आता कशामध्ये मिश्रण करायचं, तुम्ही ते साठवून ठेवले किंवा साठवून ठेवून उपयोग करू शकता. 5 नंबरची टिप. 6 नंबरची टिप, स्वच्छतेची टिप्स. आता स्वच्छता ही सर्वांच्या घरीच असते. स्वच्छतेशिवाय तर काहीच नाही. स्वच्छता राहिली तर आरोग्य चांगलं राहते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करणे किंवा काळजी घेणे हे आपल्या हातात असते. त्यामुळे मी तुम्हाला ही टिप सांगणार आहे. प्रत्येक वेळी स्वयंपाक करताना स्वच्छतेची काळजी. स्वच्छतेची काळजी घेतली तर आपल्या आरोग्याची पण काळजी राहते. घ्या, स्वच्छतेची काळजी घ्या. प्लेट, चमचे किंवा तव्यावर लागलेला तेलाचा डाग स्वच्छ करण्यासाठी लिंबू आणि मीठ वापरून टिप्स करा, जेणेकरून तुमचे भांडे पण स्वच्छ होतील आणि तुमच्या आरोग्याची पण काळजी राहील. 7 नंबरची टिप, स्वयंपाकघरात गॅस आणि फ्लेमचे नियोजन. गॅस. आता 7 नंबरची टिप्स, स्वयंपाकात गॅस आणि फ्लेमचे नियम. जास्त गॅस उंचावर ठेवला तर त्याने जास्त वेळ लागतो. हां, जास्त गॅस उंचावर ठेवला तर त्याने वेळ लागतो. म्हणजे त्याऐवजी तुम्ही फ्लेम कमी ठेवा आणि पदार्थ व्यवस्थित शिजवा. फ्लेम कमी ठेवा म्हणजे मीडियम फ्लेमवर तुम्ही ते ठेवू शकता किंवा स्लोमध्ये पण ठेवू शकता, जेणेकरून तुमचं पदार्थ जे आहे ते वेळेत शिजेल आणि व्यवस्थितपणे शिजेल. तुम्ही फुल स्पीडमध्ये ठेवणार तर ॲटोमॅटिक वरून शिजणार आणि आतमधून कच्चंच राहणार. जेणेकरून तुम्ही मीडियम फ्लेमवर पदार्थ शिजवा. 8 नंबरची टिप, फ्रीजरमध्ये स्टोअर करा. बरेच पदार्थ जे काही फ्रीजमध्ये करणे किंवा ठेवणे शक्य असते ते फ्रीजमध्ये करा, फ्रीज करा. त्यामुळे तुमच्या जेवणात वेळ वाचेल आणि त्यासाठी कमी वेळ लागेल. हे काही हॅक्स तुमच्यासाठी मी घेऊन आली होती आणि हे काही हॅक्स आहेत जे तुमच्या स्वयंपाक वेळेची बचत करू शकता. तर कसे वाटले तुम्हाला हे 8 हॅक्स जे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनलासुद्धा दाबा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनललासुद्धा भेट देत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.